नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया shankarpali रेसिपी. एकदम लेअरवाली खुसखुशीत अशी ही शंकरपाळी असणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने लेअरची शंकरपाळी आपण बनवणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या, म्हणजे अशाच रेसिपी तुम्ही पाहू शकता. तर चला, यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट असे तयार करूया. शंकरपाळी बनवण्यासाठी बघा, या वाटीने मी 2 वाट्या मैदा हा चाळून घेतलेला आहे. आता एका पातेल्यामध्ये बघा, त्याच वाटीने पाऊण वाटीभर साखर आपण ॲड करणार आहोत आणि पाऊण वाटीभरच पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आणि याला गॅसवर ठेवून जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे. तूप बघा एकदम छान असं गरम झालं आहे. आता आपण याला मैद्यावरती ॲड करणार आहोत. साखरेमध्ये आपण 2 इलायची बारीक अशी कुटून टाकणार आहोत. साखर बघा पूर्णपणे आता यातली विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद करून याला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तुपाचे थंड होईपर्यंत आपण पीठ असं कालवून घेऊया, हे तेल मिक्स करून घेऊया यात. हाताने चोळून एकदम छान असं आपल्याला हे तूप यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक थोडंसं मी यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने झालं म्हणजे आपलं मोहन छान प्रकारे बसलेलं आहे. आता यामध्ये आपण साखरेचा पाक ॲड करूया. चला आता आपण याला मळून घेऊया छान. आता हे असं करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून आपण याला मळून घेऊया छान.
अशा पद्धतीने बघा याला छान खूप असं मळत बसायचं नाही आहे आपल्याला, नुसतं असं साधं उंडा करून याला झाकून ठेवूया. आता आपण याला छान आता आपण 10 ते 15 मिनटं छान भिजू देऊया. आता आपण हे खोलून बघूया. छानपैकी आपलं पीठ असं हे बघा, याच्या बघा अशा प्रकारे आता आपण याची गोल एक उंडा बनवूया. अशा पद्धतीने बघा याचे छान असा एक उंडा बनवून घेऊ आणि आता याला आपण छान असं लाटून घेऊया. अशा पद्धतीने बघा छान याला आपल्याला जाडसर अशी याची एक पोळी लाटून घ्यायची आहे.
दोन हातात पकडतात.
अशा पद्धतीने बघा एवढ्या साईजची मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण याला छान अशा कट करून घेऊया. अशा पद्धतीने बघा आता आपण याला अशा पद्धतीने परत कट करून घेऊया. अशा पद्धतीने बघा आता आपण अशा पद्धतीने बघा आपण याला कट करून घेतलेत. आता आपण याला तळून घेऊया. तेल बघा आपलं छान असं गरम झालंय. आता आपण यामध्ये आपली शंकरपाळी सोडूया. मीडियम फ्लेमवर आपण एकदा गॅस तेल तपलं की गॅस हा मीडियम फ्लेमवर आपल्याला करायचा आहे. तेल सुरुवातीला एकदम कडक असं तपू द्यायचं आणि मीडियम फ्लेमवर गॅस करून मग आपली शंकरपाळी हे करायची आहे. शंकरपाळी टाकून झाली की गॅस मीडियम फ्लेमवर करायचा आहे.
हे बघा, छानपैकी अशी क्रिस्पी व्हायला तर सुरुवात झालेली आहे. शंकरपाळे तळताना आपल्याला अजिबात अशी घाई करायची नाही आहे. हे बघा, छानपैकी त्याला लेअर सुटायला हे झालेली आहे. मीडियम फ्लेमवर तळायची आहे. 5 ते 7 मिनटं याला होण्यासाठी वेळ लागतात. हे बघा, एकदम सुंदर अशी मग ही त्याच्या लेअर सुटत जातात. तळून घेऊया. मीठ टाकल्याने हे जास्त तेल पित नाही, ऑइली होत नाही. हे बघा किती सुंदर असे याला लेअर पडलेले आहेत. एकदम खुसखुशीत असे हे होतात. हे बघा, छान असा सोनेरी कलर आलेला आहे आणि लेअर पण दिसू शकतं तुम्हाला किती सुंदर अशा ह्याच्या लेअर आलेल्या आहे. प्रमाणात माप आणि तळताना थोडीशी सावधगिरी बाळगली की एकदम छान असे खुसखुशीत आपले शंकरपाळे तयार होतात. आणि खाली जळू नये म्हणून अशा पद्धतीने कंटिन्युअस याला शेवटी शेवटी खालीवर हलवत राहायचं आहे. चला, आता हे होत आलेले आहेत, आपण याला आता काढून घेऊया. आता आपली शंकरपाळी तयार आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका.
Thank you for watching.